होतं.
छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. चला, आता झालं, तुम्ही तुमचं म्हणणं मांडलं आहे, कार्यक्रम खराब करू नका. तुमचं म्हणणं मांडलंय, चला.
मुख्यमंत्री महोदयांनी दखल घेतली, त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमचं म्हणणं मांडलंय, तर आमची अपेक्षा आहे की त्यांनी याच्यावर योग्य ती कारवाई करावी. इतिहासाचं विकृतीकरण केलं जातंय. रायगडावर मशीद नसताना त्या ठिकाणी मशीद आहे असं सांगितलं जातंय, ते थांबवलं जावं. धन्यवाद. जय शिवाजी. Khalid Ka Shivaji हा जो चित्रपट आहे त्याच्यात तीन तीन चुकीच्या गोष्टी सांगितल्या जात आहेत. पस्तीस टक्के मुस्लिम महाराजांच्या सैन्यात होते.
आपण या सगळ्याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. अक्षय भाटकर आपल्यासोबत आहे. अक्षय, काय प्रकार घडला तो आपण सगळ्यांनी पाहिला, या आंदोलकांचं नेमकं म्हणणं काय होतं?
आंदोलकांचं म्हणणं जसं आपण आता पाहिलं, ऐन ज्यावेळी मुख्यमंत्री भाषणाला उभे राहिले त्याचवेळी त्यांनी दोन हातामध्ये दोघांनी बॅनर आणलेले होते आणि त्यांनी सांगितले की इतिहासाचं विकृतीकरण बंद करा अशा घोषणा त्यांनी यावेळी दिलेल्या आहेत. आणि या त्यांचं असं म्हणणं आहे की या संपूर्ण चित्रपटामध्ये काही ज्या गोष्टी दाखवलेल्या आहेत त्या इतिहासामध्ये कुठेच नाही आहेत. जसं की रायगडावर मस्जिद असणं ही जी गोष्ट आहे ती कुठेच नाही आहे, आजपर्यंत कधीच रायगडावर मस्जिद नव्हती. त्यामुळे या चित्रपटातून कुठे ना कुठे इतिहासाचं विद्रुपीकरण केलं जातं आहे आणि ते थांबवण्यासाठी या चित्रपटावर बंदी आणावी अशी मागणी या दोघांची होती. आणि त्यामुळे त्या दोघांनी ज्यावेळी मुख्यमंत्री भाषणाला उभे राहिले त्यावेळी त्यांनी आपला विरोध दाखवला आणि मुख्यमंत्र्यांनी देखील ताबडतोब त्या दोघांचं जे विरोध आहे किंवा त्यांच्या घोषणा आहेत त्या ऐकून त्यांना प्रतिसाद दिला आणि तुमचा विरोध झाला असेल तर आता खाली बसा, शांत बसा, कार्यक्रम विद्रूप करू नका असं त्यांनी मुख्यमंत्र्यांनी स्टेजवरूनच त्यांना सांगितलेलं होतं. त्यानंतर पोलिसांनी लागलीच त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. हे दोन व्यक्ती आहेत आणि या दोन्ही व्यक्तींना ताब्यात घेऊन आता पोलीस स्टेशनला नेण्यात आलेलं आहे, worli police station ला त्यांना नेण्यात आलेलं आहे. याच्या पुढे आता त्यांच्यावर काय कारवाई होते हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. मात्र त्यांची मागणी ही हीच होती की khalid ka shivaji हा जो पिक्चर आहे, चित्रपट आहे, त्या चित्रपटावर बंदी आणावी या मागणीसाठी.
अक्षय, अगदी थोडक्यात सांगशील, हे जे दोन आंदोलनकर्ते होते हे कुठल्या संघटनेशी निगडीत होते का? अगदी थोडक्यात.
सध्या तरी ते कोणत्या संघटनेशी निगडीत आहेत की नाही हे अजून निश्चित झालेलं नाहीये.
बर, त्यामुळे स्वाभाविकच आता पोलिसांकडनं यांची चौकशी केली जाईल.
मात्र त्यांचा विरोध हा या चित्रपटात.
या चौकशीतून काय पुढे येतंय पाहावं लागेल. अक्षय, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.